नमस्कार मित्रांनो, आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून khamgaonमध्ये जो जुना बायपास आहे, जो ghatpuri गावातून जातो, तर त्या ghatpuri गावातून जाणाऱ्या ज्या बायपास आहे त्या बायपासवर आपण काही दिवसांपासून ते बघितलं की तिथे खड्डे खोदलेले आहे divider वर आणि त्याच्यावरून अंदाज आला होता की या डि आता इथे वृक्ष लागवड होणार आहे. तर आजपासून तिथे वृक्ष लाव लागवड होताना दिसलेली आहे आणि हे वेगळ्या प्रकारचे इथे मला वृक्ष दिसले, म्हणून मला असं वाटलं की हे तुम्हाला पण दाखवावे आणि त्याचं नाव आणि इतर थोडी मा थोडीफार माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे आता इथे सांगणार आहे. तर आपण बघू आता हे कोणते वृक्ष आहेत नवीन khamgaonमध्ये आणलेले आणि यांची लागवड कशी होत आहे आणि कुठून आलेले आहेत हे वृक्ष. तर ही सगळी माहिती आता पुढे व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही जरूर बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तसं पाहिलं तर आता फेब्रुवारी एंडिंग आहे, मा आपल्या khamgaonला आणि महाराष्ट्रभर उन्हाचा चटका जाणवू लागलेला आहे. तर आता बघूया हे वृक्ष भर उन्हाळ्यामध्ये कसे काय हे जगतील आणि कसे काय तग धरतील, तर याचं आपण बघूया. मला वाटते त्याचं पाण्यासाठी त्याचे नियोजन khamgaonला होईलच. तर आपण बघू आता ही कोणती वृक्षांची लागवड या जुन्या बायपासवर केलेली आहे. तर चला आपण बघूया. Thank you. तर हा आहे ghatpuriतून जाणारा जुना बायपास आणि हे जे दृश्य आहे हे किसन नगर जवळून मी घेत आहे आणि आपण बघतोय की हे दूरपर्यंत म्हणजे रावण टेकडी आणि तिकडे अमडापूर नाक्यापर्यंत जो रस्ता आहे तिथपासून हे झाडं लावायला सुरुवात झालेली आहे आणि आता किसन नगरपर्यंत हे इथे आलेले आहे. तर हे आपण बघतोय ट्रकमधनं हे झाडं काढतात आहे, टँकर पण आहे सोबत बाजूला आणि या वृक्षांची लागवड. मग भले मोठे मला हे वृक्ष दिसले म्हणून मला गाडी थांबवून त्यांना विचारावं असं वाटलं की हे कोणते झाडं आहेत, कारण की आपल्या भागामध्ये हे मला नवीन दिसले आणि म्हणून मी यांच्याकडनं जाणून घेतलं. तर यांनी मला इथले जे उपस्थित लोकं होते त्यांनी सांगितलं की हे गुंटूरवरनं आणलेले आहेत आणि या वृक्षांचं नाव आहे fox tail palm, अर्थात म्हणजे कोल्ह्याच्या शेपटीसारखं दिसणारा palm वृक्ष. आणि असंही यांच्याशी बोलण्याहून लक्षात आलं की या वृक्षाची किंमत खूप जास्त आहे, म्हणजे महाग वृक्ष आहे हा. पाच हजार रुपयापर्यंत हा वृक्ष विकत मिळतो असं यांनी इथे मला सांगितलं. ते ऐकून मला आश्चर्य वाटलं, खूप महागडा वृक्ष आहे हा. तर याचं चांगलं संगोपन इथे होणं जरुरी आहे आणि हे सगळे fox tail lamp khamgaon शहरात जगोत, चांगले यांची वाढ हो आणि हा जो जुना बायपास आहे khamgaonचा हा नयनरम्य असा भविष्यात दिसो, हीच आपण इथे अपेक्षा ठेवूया. जय हिंद. आणि जरूर माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. Thank you friends. तर असं हे झाड आहे आणि हे यांनी इथे आता लागवड झालेली आहे. तर बघू आपण आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला जरूर कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you.